आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणार हक्काचं डॉक्टर दगडू माणे यांची विशेष कार्यकारी अधिकारी पदी निवड महाराष्ट्र शासनाकडून थेट नियुक्ती कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून नियुक्तीपत्र शिरोळी येथील सामाजिक कार्यकर्ते आचार्य प्र के अत्रे उत्कृष्ट पत्रकार व महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉक्टर दगडू श्रीपती माने यांची महाराष्ट्र शासनाकडून विशेष कार्यकारी अधिकारीपदी थेट नियुक्ती करण्यात आली आहे कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ही निवड केली असून शिरोळ तहसील कार्यालयामार्फत डॉक्टर माने यांना या नियुक्तीचे पत्र प्राप्त झाले आहे डॉक्टर दगडू माने यांनी सामाजिक पत्रकारिता व सांस्कृतिक क्षेत्रात विशेष कार्य केले असून महाराष्ट्र शासनाकडून त्यांना यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे शासन समाजभूषण पुरस्कार व्यक्तींना शासनाकडून विशेष कार्यकारी अधिकारी पदी थेट नियुक्ती केली जाते या आदेशाच्या अनुषंगाने ही निवड घोषित करण्यात आली आहे शिरोळ मंडल अधिकारी विनायक आर्गे व तलाठी संभाजी घाडगे यांच्या हस्ते डॉक्टर माने यांना नियुक्तीपत्र देण्यात आले यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते संघर्ष एक न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा